राज्यात कोरोनाचा नवीन व्हेरियंट येण्याची भीती वर्तवण्यात येत असल्याने इतर जिल्ह्यात कोरोनाला रोखण्यासाठी विविध उपाययोजना राबवतात. मात्र बुलढाण्यात कोरोना रुग्णांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या शंभर बेडच्या रुग्णालयात पूर्णपणे धक्कादायक परिस्थिती पाहायला मिळते. या ठिकाणी खुलेआम दारूच्या पार्ट्या केल्या जातात. सिगारेटची पाकिटे, पत्ते सापडल्याचं धक्कादायक चित्र समोर आलंय. तर या रुग्णालयातील काही खोल्यांमध्ये शिकाऊ डॉक्टर सुद्धा राहतात. तर या संदर्भात चौकशी करण्यात येणार असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी सांगितलं. त्यामुळे या ठिकाणी पार्ट्या करणाऱ्या लोकांवर रुग्णालय प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
तर अ, जिल्हा श्री रुग्णालयात एका दारू पार्टी झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे, काय सांगाल?
हं. हां. त्या संदर्भामध्ये डॉक्टर पाटील आम्ही त्या रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक याची नेमणूक केलेली आहे. त्यांना मी आदेशित करून सर्व त्या प्रकाराची चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलेला आहे. अहवाल आल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल.
कारवाई नेमकी काय होईल याच्यावर? जी पार्टी करणारे कोण होते नेमकी सांगू शकाल आपण?
ते चौकशीनंतर सांगण्यात येईल ना. चौकशीच झाली नाही तर कसं सांगता येईल? चौकशीनंतर सगळं सांगता येईल. ओके.